राजकीय पक्षांसाठी कोणतीही निवडणूक जितकी महत्त्वाची असते, तितकीच जबाबदारी प्रशासकीय यंत्रणेची असते. लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur जिल्ह्यातून 19,000पेक्षा अधिक शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. या कर्मचाऱ्यांना मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेचं विशेष प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आज मतदान केंद्राध्यक्ष आणि अधिकारी यांच्यासाठी विशेष प्रशिक्षण वर्ग आणि मतदान यंत्र हाताळणी प्रशिक्षण झालं. जिल्ह्यात एकूण 19,140 मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ईव्हीएम हाताळणं, ईव्हीएमची वाहतूक, मतदान केंद्रांची रचना, केंद्रावरील सुरक्षा व्यवस्था, मतदान सुरू होण्यापूर्वी करण्यात येणारं अभिरूप मतदान, मतदानावेळी तांत्रिक बिघाड निर्माण झाल्यास करावयाच्या उपाययोजना याबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. तसंच निवडणूक आयोगाच्या सूचनांबाबतही माहिती देण्यात आली. शुक्रवारी चंदगड, कागल, Kolhapur उत्तर मतदारसंघातील निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण देण्यात आलं. तर आज राधानगरी, Kolhapur दक्षिण, शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी इथं प्रशिक्षण वर्ग झाले. या प्रशिक्षण वर्गाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट दिली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संपूर्ण जिल्ह्यासाठी एकूण 19,140 शासकीय कर्मचारी नियुक्त झाले असून प्रशासकीय पातळीवर लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झाली आहे.